बघा हे मृत्यूचे सापळे. नाशिक शहरात वाहनधारकांनो सावधान. त्र्यंबक नाका सिग्नलजवळ एच पी पेट्रोल पंपासमोर काँक्रिटीकरण केलेल्या रस्त्यावर एक चेंबर आहे आणि या चेंबरचा धापा गेल्या पंधरा दिवसात दोन वेळेस फुटलेला आहे. तरीही महानगरपालिकेचे याकडे सर्रास दुर्लक्ष असून या चेंबरमध्ये एखादा दुचाकी स्वार पडला व त्यास काही जीवितहानी झाल्यास महानगरपालिका जबाबदारी घेईल का? प्रत्येक वेळी पत्रकारांनीच महानगरपालिकेला त्यांच्या चुका दाखवून द्यायच्या का? महानगरपालिका कर्मचारी फुकट काम करतात का? किमान आपल्याला जनतेच्या टॅक्सरूपी पैशातून मिळणाऱ्या पगारापुरते तरी काम या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांकडून जनतेला अपेक्षित आहे. नाशिक महानगरपालिका आयुक्त साहेब, आता तरी जागे व्हा आणि संबंधित विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून नागरिकांच्या जीवाशी खेळ होतोय, स्वतः लक्ष घालून कर्मचाऱ्यांकडून तरी कामे करून घ्या, असा आक्रोश सर्वसामान्य नागरिकांमधून होत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी प्रणिता पाटील.